वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुला वाटतंय की ती प्रेग्नंट आहे, बरोबर? मला कळतात तुझ्या भावना. अगं पण असं कसं होईल? ती असते सतत घरात आणि तुमच्या घरात सगळ्या बायका.
तुमच्या हर्षदाच्या पूर्वायुष्यात एक मुलगा होता, हिमांशू प्रधान.
अण्णा तुमचा डॉक्टर अतुल वेदक माझ्या चांगल्या परिचयाचा निघालाय. काहीतरी गडबड दिसतीये नक्कीच. मी आपला सहज खडा मारून बघितला तर नेमक्या ठिकाणी लागला. काहीतरी गौड बंगाल आहे. हम्म, जाणून घ्यायला पाहिजे.
केतन, काय चाललेलं तुझं? हा, काय बोललास तू हे? मी तुला सांगून ठेवते.
काय सांगून देते ऐक. मला काय सुचलं माहित नाही, मी सहज खडा मारला. ठरवून नाही ग, अगदी सहज. तुला माहिती आहे ना मस्करी करण्याचा माझा स्वभाव आहे. मस्करी केली आणि एक अंधुरशी शक्यता दिसली. अण्णांची प्रकृती ठीक नसेल, पण इतकी काय खराब नाही आहे. हर्षदा मला सांग, आपण अचानक लग्न केलं त्यावर माझ्या आईने किती विरोध केला. विरोध म्हणण्यापेक्षा संशय. पण अण्णांनी तसं केलं का? त्यांना कुठल्याही परिस्थितीत तू माझ्याशी लग्न करणं हे महत्वाचं होतं. हर्षदा, खरं तर मी पुण्यात, पण माझ्या मामाप्रमाणे त्यांनी त्यांना का बोलवलं नाही असा गदारोळ करायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं केलं नाही.
गडबड आहे हर्षदा, गडबड आहे. शोध घे, शोध घे.
हो रे, मलाही हळूहळू पटायला लागलंय तुझं म्हणणं.
हम्म
अण्णा उद्या पुण्याला जायचं म्हणतात, मी त्यांच्या बरोबर जाते.
हे बघ, हे बघ, इतक्या लगेच नको, त्यांना संशय येईल.
केतन, अण्णांनी जर का हे नाटक केलं असेल ना तर मला त्याच्या मुळाशी जायला हवं. नाही, आता हे मी शोधून काढणार. पण अण्णा असा खेळ खेळतील माझ्याबरोबर असं वाटलं नव्हतं रे मला. तुझा आणखीन एक उपकार झालाय माझ्यावर.
चक्क. आणि त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये म्हणाली होतीस की मला स्पर्शही करू नकोस.
तेव्हा मी तुला ओळखत नव्हते, पण आता मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते. मला खरंच एक चांगला मित्र मिळालाय. Thanks.
You welcome.
Good morning sir. हां, नाही नाही, मी यासाठी फोन केला की मी आता निघतेच आहे, एक तासाभरात पोहोचेन. नाही नाही, मी पोहोचल्या पोहोचल्या मिस्टर भरूचांना मेल करते. हो, कोटेशन्स मी कालच तयार करून ठेवलेत. नाही सर, ॲक्च्युली संध्याकाळी तुम्ही आला नाहीत ना म्हणून दाखवू शकले नाही. मी निघते ना लगेच. हो सर, मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करू का प्लीज? नाही, कारण मी आता निघते आणि ट्रेन पकडली पकडली की लगेच तुम्हाला मी कॉल करते, चालेल? ओके सर, ठीक आहे, मी कॉल करते तुम्हाला नक्की. Bye sir, bye.
दीदी,
काय होतंय बाळा तुला? हां,
दीदी मला कसं तरी होतंय,
काय झालं? कसं तरी म्हणजे काय होतंय तुला?
माझं पोटात दुखतंय आणि मला कसं तरीच होतंय.
बघू मग आपण दवाखान्यात जाऊया का? हा सायली, ए सायली.
दीदी तू आज नको जाऊ ना, काकी पण गावाला गेलीये, मला एकटीला भीती वाटते.
ओ ओ बाप, नाही रे बाळा, मी आहे ना इथे. हा सायली,
काय झालं दीदी?
सायली, तू निघतेस का आता?
हो अगं, आज एक्स्ट्रा लेक्चर आहे त्याच्यामुळे लवकर जाते. का, काय झालं हिला? काही होतंय का?
अगं हो, बघ ना, ही म्हणते की पोटात दुखतंय आणि मला आज खूप इम्पॉर्टंट काम आहे अगं म्हणून, आणि घरात ही अशी, त्याच्यामुळे
अगं आजकाल हिच्या सारखं पोटात दुखत असतं. आपण टेस्ट करून घेऊयात का?
मी तेच म्हणत होते, आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊया हिला.
मी नाही येणार दवाखान्यात, डॉक्टर टुचूक करतात.
सायली, हिला अजिबात दवाखान्यात न्यायचं नाही, कळलं तुला?
हो कळलं, अजिबात नेणार नाही, चेकअप करणार नाही, वेळ पडल्यास एक्सरे काढणार नाही.
हा बरोबर.
मला निघावं लागेल.
तू नको ना जाऊ.
बाळा, मी लवकर येते. हं?
अगं पण
बाळा, आज माझं खरंच खूप अर्जंट काम आहे अगं, म्हणून मी जाते. मी की नाही पटकन आवरून येते. हं?
तू अशीच आहेस, लवकर येते म्हणते आणि येतच नाही. कट्टी तुझ्याशी.
अशी कट्टी नको ना गं करूस. तू कट्टी केली ना की माझं कामात लक्षच नाही लागत, मग माझे बॉस ओरडतील, मग की नाही मला शिक्षा पण करतील. चालेल तुला? हं?
त्यांचं घर ना आपण उन्हातच बांधूया.
बरं, मग आता मी जाऊ. संध्याकाळी ना मी येताना,
तू लवकर येणार होतीस.
अरे हो, मी लवकर येणार आणि येताना की नाही तुझ्यासाठी चॉकलेट घेऊन येणार,
मोठं चॉकलेट
मोठे चॉकलेट. मग तर चालेल ना?
चालेल, पण मी ते नंतर खाईन.
ठीक आहे. तुझ्या कॉलेजचं काय करशील तू सायली?
मी आज दांडी मारते.
प्लीज.
अगं दीदी प्लीज काय?
बरं, हिचं नीट चेकअप करून घेशील?
हो.
हां, मी तुला पैसे देते. हां,
नको अगं, माझ्याकडे आहेत. सिया दीदी देऊन गेले जाताना.
ती कधी येणार आहे?
आजकाल लवकरच येते ती.
ठीक आहे, मग मी निघू. हं? लवकर ये. हां, काळजी घे.
हो. तुला नाश्ता देऊ का मी?
नको, तू फक्त जवळ थांब.
हो, मी आहे जवळ. अ, तू मुलगा म्हणालास, पण याआधी तुला इथे कधी पाहिलं नाहीये. म्हणजे आम्ही तरी तुला पहिल्यांदाच बघतोय.
सायली, मी तुम्हाला सगळ्यांना ओळखतो.
कसं काय?
मी तुमच्या इथे घरी बऱ्याचदा येऊन गेलोय.
मग कधी भेटला नाहीस तो?
आमच्या आईची कृपा.
हम्म, तो एक वेगळाच विषय.
हो, मी ओळखून आहे सगळ्यांना.
तुला हे कुठे भेटले?
आपल्या गेटवर ताटकळत उभा होता बिचारा.
का? अरे सरळ आत यायचं ना, हे घर काकीचंही आहे.
तसं नाही, पण मी डायरेक्ट तिच्या परवानगीशिवाय कधी आतमध्ये आलो नाही म्हणून.
काकी गावाला गेली, पाच दिवस झाले. तुला नाही सांगितलं का त्यांनी? तू काय घेणार, चहा, कॉफी की थंड?
नाही, नको नको, काही नको.
लाजू नकोस.
नाही, मी लाजत नाही आणि तुम्ही मला आहो जाहो करू नका.
इतक्या आदराची सवय नाहीये ना मला.
तुम्ही पण मला तुम्ही म्हणालात आणि पहिल्या भेटीत एकदम एकेरी.
आता भेट झाली आहे ना, मग दोघांनी एकमेकांना अरेतुरे करायला लागा. मी बघा, मी केलं का तुला आहोजाव? एकदा कळलं की तू काकीचा मुलगा आहेस तसं लगेच एकेरीवर आले. भावाला कोणी अहोजाव करतं का?
भाऊ?
हो भाऊ. अरे काकीचा मुलगा म्हणजे आमचा भाऊ नाही का?
हे बघ, एखाद्या गुंडाला सुपारी दे.
सुपारी?
हो हो सुपारी.
कोणाला टपकवायचंय?
अरे त्या मेलीला, त्या सुरेखाला टपकायची आहे.
सुरेखाला?
अरे हो हो तिलाच. तिला संपवली की हे घर आपोआप कोलमडत. ती सिया तिकडे फिल्म लाईनच्या गटारामध्ये अडकतेच आहे. सलोनी मतिमंद आहे आणि त्या सायलीला काय कळतंय? आपण म्हणू तसं तिला वागायला लावू. अरे एकटी काय करणार ती? मग आपला या प्रॉपर्टीवरचा अर्धा नव्हे पूर्णच हिस्सा. <laughs>
आमच्यापेक्षा मोठाच असशील ना, मग आम्ही तुला दादा म्हणू.
इतका मान नका देऊ मला. मला सवय नाही अशा नात्यांची आणि नात्यातल्या ओलाव्याची.
का?
का का आता कसं सांगू? लहानपणीच घर सुटलं. आमच्या आबांनी मला घराबाहेर काढलं. तशी चूक माझीच होती. मी जाम उन्हाळ. कोणाचे दात घशात घाल, कोणाचं कानशील लाल कर. शाळेतल्या छड्या खाल्ल्या नाहीत ना, तेवढ्या पोलिसांच्या लाट्या खाल्ल्यात. आबाला माझी लाज वाटू लागली. माझ्यामुळे त्यांना मान खाली घालायला लागायची ना. मग एक दिवस माझी मानगुटी पकडून हुसकावलं मला घरातून बाहेर. म्हणाले तोंड काळं कर, परत येऊ नकोस इकडे. तेव्हापासून कुणा नातेवाईकाला तोंड दाखवलं नाही. अर्थात तोंड दाखवायला हे तोंड बाहेरच्या जगात खूप कमी वावरलंय. जेलच्या चार भिंतीत काळोखातच जास्त राहिलं. आपली बॅकग्राऊंड बरोबर नाहीये ना, म्हणून कोणाकडे जात येत नाही. तुमच्या घरीही कोणी नसताना आलो. माझं क्वालिफिकेशन बघून गप्प झालात ना?
यावर काय बोलणार?
काय बोलणारपेक्षा काही बोलूच नको ना. मी तुला काकीचा मुलगा म्हणजे आपला भाऊ मानलाय ना.
मग आपण भाऊ बहीण बोलतात तसं नॉर्मल बोलूया.
मला सवय नाहीये असल्या गुळगुळीत बोलण्याची. तुमच्याशी बोलतानाही मला जड जातंय. काय आहे ना, आपल्या प्रत्येक वाक्यात शब्द कमी आणि शिव्या जास्त असतात. हे असं बोलू लागलो ना तर जिभेचे तुकडे पडतील.
मग तू तुझ्या स्टाईलनी बोल ना, कशाला उगाच फॉर्मॅलिटीज पाळतोयस?
अरे नाही नाही, आपण आपल्या सुरात आलो ना तर तुमच्या दोघींच्या कानात घंटा वाजू लागतील.
तरीही क्वालिफिकेशन तुझ्या पर्सनॅलिटीला सूट नाही करत. कुठंतरी मनाच्या आत अगदी खोल असं वाटत असावं की आईने कधीतरी कान पकडावा, वडिलांनी कधीतरी कानशील लाल करावं, बहिणींनी राखी बांधावी आणि भावाच्या हातचा मार खावा. नाही वाटत?
नाही वाटत.
खोटं बोलायलाही जमत नाही तुला. असो, एक रिक्वेस्ट करते, जमलं तर बघा, जो जबरदस्ती नाही.
बोल ना.
रक्षाबंधनाला आणि भाऊबीजेला जमलं तर एक राऊंड मार.
नको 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 असले पाश, झेपणार नाही असलं ओझं.
भावाच्या मायेला आम्ही पोरक्याच आहोत.
प्लीज ये ना. आता भाऊ म्हणून ओळख झाली आहे ना, मग आहे ते ना तर पुढे न्यायला काय हरकत आहे?
नाही नाही नकोय, हे सगळं नाही झेपणार मला. आणि मी तुम्हाला सांगू का, माझ्यापेक्षा माझ्या आईला नाही आवडणार आहे.
प्लीज तिचा विषय नको.
जाणून आहे मी. अहो ती तुमच्याकडे इथे आली ते आमचे आबा गेले तेव्हा, पण माझी आई म्हणून मी तिला जन्मापासून ओळखतो, आतून बाहेरून जाणतो तिला मी. तुम्ही बघता हे तिचं छोटं स्वरूप आहे, तिचं विराट दर्शन अजून तुम्हाला व्हायचंय. पण माझी आई म्हणून मी तिला जन्मापासून ओळखतो, आतून बाहेरून जाणतो तिला मी. तुम्ही बघता हे तिचं छोटं स्वरूप आहे, तिचं विराट दर्शन अजून तुम्हाला व्हायचंय.
हिमनग आहे तो. पाच दिवस मला फोन का नाही आला म्हणून तिला बघायला आलोय. ते मला तिची काळजी आहे म्हणून नाही तर.
तर काय, आमची काळजी म्हणून?
सोड ना, चल निघतो मी आता. बराच वेळ घेतला मी तुमच्या दोघींचा.
अरे आलायस तर जेवून जा ना.
नको नको, पुन्हा कधीतरी.
सुरेखा दीदी पण येईल इतक्यात, तिला बघून जा.
बघितलंय मी त्यांना.
कधी?
बहुत लंबी कहानी है वो, फिर कभी शॉर्ट करके बताऊंगा. निघतो मी.
थोडा विक्षिप्त वाटला का ग?
नाही, फार सच्चा वाटला. परिस्थितीमुळे असं झालं.
गुड मॉर्निंग आई. अगं पण तू आज आलीस? नाही म्हणजे आठवड्याभराने येणार होतीस ना?
मला जरा श्वास घेऊ देशील?
हा घे ना. मी जाऊन झोपू?
झोप. हर्षदा घरात आहे ना?
मेलो.
का, काय झालं? आहे की पुण्याला गेली वडिलांबरोबर पळून?
पळून काय म्हणतेस आई? गेली म्हण ना, वडिलांबरोबर गेली म्हण.
पळाली काय आणि गेली काय, आता घरात नाही हे महत्वाचं. मी तिला सांगून गेले होते की आठवडाभर येणार नाही म्हणून, मग तिने घरात थांबायला नको का? आता हे तिचं घर आहे, ते नाही.
असं कसं आई, लहानपणापासून जिथे वाढली ते घर आता तिच्यासाठी परकं झालं का?
छान छान. स्त्रीमुक्तीचे उद्गाते केतन बुवा यांचा जय असो. केतन बुवा, घरात दुसरं कोणी नसताना घरी तिने थांबायला नको का? आम्ही तिकडे प्रॉब्लेम फेस करायला गेलेलो आणि आम्हाला इथून काही मदत लागली असती तर?
मी आहे ना.
पण म्हणून तिने थांबू नये असं काही आहे का?
चहा देणार आपलं घेणार?
दिलास तर घेईन, कमी करू?
मी करतो ना, मी करतो ना.
हो हो, मी पोचले. हो, आहेत ना ती दोघं. नाही, ते गेले पुण्याला. तुम्ही लवकर या बरं, थांबू नका तिथे. तिथलं वातावरण निवळलं आहे ना आता. मग ठेवते मी फोन. हो बरं.
हॅलो.
हां सुनबाई, मी बोलते.
आई, कशा आहात?
मला काय होतंय, तू कशी आहेस ते सांग आधी.
मी मजेत.
वडील काय म्हणतायत
ते तेही ठीक आहेत.
आणि तुमचे पतिराज, आमचे सुपुत्र,
आहे ना, तोही मजेत आहे.
जरा बोलव त्याला.
त्याला
हो का, आहे ना घरात? असणारच, कारण बाहेर जायला मुळात त्यावेळी उठतच नाही.
हो हो म्हणजे झोपलाय तो, उठवू का?
नक्की झोपलाय?
हो खरंच.
तू किती ग खरं बोलतेस, मला तर तुझं कौतुकच आहे. एक बरं झालंय की मी झोपलेली नाही, उशिरापर्यंत मला झोपता येत नाही आणि झोपेचं सोंगही घेता येत नाही.
तुम्हाला काय म्हणायचं आहे आई?
चहा.
हे घे, इकडे बोल,
कोण आहे?
बोल ना.
अगं पण हॅलो
केतन,
हर्षदा?
आई तिथे आल्यात?
हो
अरे मग मला सांगायचं नाही का तसं?
अगं आत्ताच तर आली आहे. काय झालं?
त्यांना नको विचारूस, ठेवते मी.
हॅलो, हिला काय झालं चिडायला? का केला होतास फोन?
बघायला कोण कुठे कसं झोपलंय ते.
म्हणजे काय?
मी तिला कॉल केला आणि विचारलं तू कुठे आहेस, तर शहाणी म्हणते कशी झोपलायस.
हो झोपलेलोच ना मी, तूच तर येऊन उठवलोस मला.
ए शहाण्या, तुम्ही दोघं घरी झोपलायत म्हणे. तिला वाटलं मी बँगलोरवरून कॉल केला.
ओ असं.
गेली पुण्याला तर गेली, खोटं का बोलते ती? असं अजून किती आणि काय काय खोटं बोलताय माझ्याशी, मला कळेल का? बँगलोरला फार मोठा प्रॉब्लेम झाला नव्हता, मी मुद्दामून गेले होते. मला बघायचं होतं की मी नसताना तुम्ही काय करता. केतन, मी गेल्याच वेळीच सांगितलेलं, मी ठरवलं तर तुमच्यात असलेली सिक्रेट्स मी तासाभरात शोधू शकते.
सरळ जाऊन त्यांना सांगितलं तर ते ऐकायला तयार नाहीत. पळून जायचं म्हटलं तर तू ऐकायला तयार नाहीस. मग मी करू तरी काय?
हिमांशू, मला मला तुझी मदत हवी आहे.
सलोनी, सलोनी.